ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांकडून कृषी मंत्री कोकाटेंना पत्ते दाखवण्याचा प्रयत्न करण्यात आलाय. पोलिसांनी या कार्यकर्त्यांना ताब्यात देखील घेतलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांनी हे प्रयत्न केले. माणिकराव कोकाटे यांना पत्ते दाखवण्याचा प्रयत्न केल्याप्रकरणी पोलिसांनी शिवसेना ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना आता ताब्यात घेतलं आहे.
का अडवलं का? आम्ही बघितलं कृषी मंत्री आलेले, मी सिन्नर तालुक्यातून आलेलो आहे. माझ्या शेतीमध्ये आज अशी परिस्थिती आहे, पीक नाहीये, पूर्ण सोयाबीन आउट झालेलं आहे. हे प्रॉपर माणिक कोकाटे सिन्नरचे असल्या कारणाने आम्ही यांना, माझ्याकडे पाच जण होते म्हणून म्हणलं सहा जण लागते रम्मी खेळायला, म्हणून माणिकराव आलेले होते, त्याला सहा जणांची फील्ड होऊन जाईल म्हणून मी इथं आलो. आणि मी सिन्नरहून आलो, माझ्या शेतातून आलेलो आहे. पा- इतकी भयानक परिस्थिती, शेता सिन्नरचा प्रॉपर असून, कृषी मंत्री सिन्नरचे प्रॉपर असून पानसळ्यामध्ये कधी अजून आले नाही, पानसळ्यात कधी बघितलं नाही. आम्हाला जनावरांना चारा नाहीये म्हणून आम्ही म्हणलं रम्मी खेळायला या आमच्या बरोबर. आम्ही पाच जण आहे, सहा जण लागतंय फील्डला, तर याच्यात आमचं काय चुकलं?
तुम्ही अ, शिवसेना ठाकरे गटाचे पदाधिकारी आहात आणि अ, तुम्ही हे आंदोलन इथे करत आहात, काय त्या मागचं आहे?
उ- उपजिल्हा प्रमुख आहात. काय आंदोलनचा विषयच नव्हता. अचानक आम्हाला कळालं का ते आलेले माणिकराव, म्हणून आम्ही अचानक त्यांना भेट द्यायला जाऊ तर पोलिसांनी आम्हाला अडवलं. त्यांना हे विचारायचं होतं का तुम्ही प्रॉपर सिन्नरचे असून आमच्या सिन्नर तालुक्यात तुम्ही येत नाही भेटायला शेतकऱ्यांना, आणि तुम्ही रम्मी खेळामध्ये म- मस्त आहात, मग राजीनामा देऊन टाका. राजीनामासाठी आम्ही वर आलो होतो, पत्ती उधळण्यासाठी नव्हतं आलो. चला, घ्या ना, घ्या ना, बिनधास्त घ्या. घ्या. अरे इकडून घ्या.
इकडे, इकडे.
घ्या, घ्या. चला चला चला. काय हे जर असं जर असेल हे सरकार तर चा- जे विषय मांडायचे ते मांडू शकतो.
ठीक आहे.